देश स्वतंत्र होण्याअगोदर निजामकालीन शेतकऱ्यांना ये-जा करण्यासाठी तेहतीस फुटांचा रस्ता निलंगा येथील नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या अशोकनगर महादेव मंदिरपासून ते तळीखेड मोडपर्यंत कोणाचाही अतिक्रम नसलेला हा खुला रस्ता आहे. अनेक शेतकरी निलंगा येथून रात्री बेरात्री उशिरापर्यंत शेतातील कामे करून स्वतःचा जीव मुठीत धरून येथूनच ये जा करत होते. परिणामी झाडे झुडपे आणि साप विंचू यांचा वावर दिसत असल्याने सर्व शेतकऱ्यांनी दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतात जाण्यासाठी हेलपाटा मारत जवळजवळ दहा किलोमीटर फिरवून तो शेतात जाऊ लागले. मागच्या अनेक वर्षांपासून माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यापासून ते जवळपास तीस ते पस्तीस शेतकऱ्यांनी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना विनंतीपर निवेदन देऊनही तो रस्ता शेतकऱ्यांसाठी बनवून दिला जात नाही, अशी खंत शेतकऱ्यांनी यावेळी बोलून दाखवली. यावेळी आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे ग्रामदैवत निळकंठेश्वर येथे अभिषेक करण्यासाठी आले असता सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला होत असलेल्या अडचणी त्यांच्यासमोर मांडल्या असताना आमदार निलंगेकर यांनी प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर तो रस्ता शेतकरी यांच्यासाठी चांगल्या दर्जाचा बनवून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे शब्द यावेळी आमदार यांनी दिले. असंख्य शेतकऱ्यांनी थेट उपविभागीय अधिकारी यांना रीतसर निवेदन सादर करून आपल्या मागण्या आमदार निलंगेकर यांनी मान्य केल्या असून आपणही शासन स्तरावर नगर परिषदेच्या माध्यमातून तो रस्ता सुरळीत करून द्यावा अशी मागणी केली आहे. तात्काळ उपविभागीय अधिकारी श्री शरद झाडके यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा समस्या ऐकून नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुंदर बोंदर यांना उपविभागीय कार्यालयात बोलावून घेत शेतकऱ्यांना होत असलेल्या अडचणी आणि आमदार निलंगेकर यांच्यापुढे मांडलेला विषय त्यांना सांगत शेतकऱ्यांसाठी तो रस्ता तयार करून देण्यासाठी आपण शासनाच्या योजनेत विशेष बाब म्हणून जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी मंजूर करून घेत तो रस्ता करून देण्याचे सुचवले. त्यानंतर शेतकऱ्यांचे सर्व म्हणणे ऐकून मुख्याधिकारी सुंदर बोंदर म्हणाले की साठ वर्षांपासून झाडे झुडपांमध्ये बंद झालेला हा निजामकालीन रस्ता विशेष बाब म्हणून मी माझ्या स्तरावर पालिकेच्या इंजिनियर यांच्या माध्यमातून खर्च, काम, निधी, किलोमीटर, लांबी, रुंदी ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हा रस्ता चांगल्या प्रकारे कायमस्वरूपी तयार करून देण्याचे शब्द यावेळी असंख्य शेतकऱ्यांना उपविभागीय अधिकारी श्री शरद झाडके यांच्या कार्यालयात मुख्याधिकारी सुंदर बोंदर यांनी दिले. सर्व शेतकऱ्यांनी यावेळी आमदार निलंगेकर, उपविभागीय अधिकारी श्री शरद झाडके, मुख्याधिकारी श्री सुंदर बोंदर यांचे आभार मानून शेतकऱ्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की असेल असे सांगत निवेदन सादर करून चेहऱ्यावर आनंद व्यक्त करत निघून गेले. या निवेदनावर असंख्य शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत, तर बहुसंख्य महिलांचा सहभाग जास्त पाहायला मिळाला. काय भावना होत्या निवेदन सादर करण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या, आपण ऐकूयात.
रस्ता एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरपासूनचा रस्ता, जुना रस्ता आहे तो.
म्हणजे निजाम काळापासून.
हा, जुना रस्ता आहे. त्या रस्त्याला कुणी पण दखल घेत नाही. चिखलात पाण्यात बायकांना चलत जावं लागतंय आणि त्या रस्त्याची मागणी आम्ही बरेच वेळेस केलो, पण कुणीही दखल घेतली नाही. सगळ्यांना आम्हाला एकच विनंती आहे की, सगळ्यांची विनंती आहे की आमचा तेवढा रस्ता करून द्यावं.
मला सांगा की आता निजाम काळापासून तो रस्ता आहे. आपण परवा तुम्ही आमदार संभाजीराव पाटील साहेबांना भेटलात, निवेदन पण दिलं, त्यांनी काय सांगितलं?
त्याने करून देतोच म्हणतात. बरेच वेळेस त्यांच्याकडे तक्रार गेलेली, ते करून देऊच म्हणतात, फक्त अपेक्षा दाखवत राहतात.
बरं बरं. मग आता तुम्ही सर्वजण इथे आलात, लेकरं बाळं घरी सोडून, शेतबाडी सोडून, घरदार सोडून आलात. तुमची प्रमुखाने मागणी काय आहे? का करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे?
फक्त रस्ता पाहिजे.
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, बाकी काही नाही. आम्हाला दहा पंधरा किलोमीटर लांब पण जावं लागतंय.
रस्ता दुरुस्ती करून द्या.
पाच ते सात किलोमीटरचा रस्ता आहे, आम्हाला मधून रस्ता तेवढा दुरुस्त करून दिला पाहिजे.
पण तो रस्ता हायवेला टच होतो का?
हायवेला टच होतो, हायवेला टच होतो रस्ता.
त्या रस्त्यावर कोणाचा अतिक्रमण वगैरे आहे?
कुणाचंही अतिक्रमण नाही, मोकळं करून द्यायचं फक्त, अतिक्रमण कुणाचंच नाही.
फक्त मोकळं करून द्यायचं. आपलं नाव काय?
सगुणा व्यंकट खोमने.
आपलं त्या ठिकाणी शेत आहे का?
हो, शेत आहे.
फक्त रस्त्याची मागणी करतो, दुसरं काही नाही. आम्हाला रस्ता खुला करून द्यावे. जुना रस्ता आहे ते पार हायवेला टच असलेला. त्याने आमचे लेकरं बाळ जातात, आमच्या घरचे जातात, चिखलातच जावं लागतं. नाहीतर रोड सोडून तिकडून पंधरा दहा पंधरा किलोमीटर आम्हाला मध्ये जावं लागतं. दुसरं काय, आमदार साहेबाला बी सांगितले, मान्य संभाजीराव पाटलाला सुद्धा सांगितलं, त्यांना निवेदन दोन वेळेस केले, त्यांनी पण तर त्याचे अप्लिकेशन घेत नाही. सदा आमचे माणसं जाताना रस्त्यानं चिखलातच जावं लागलं, त्याच्यामुळं आम्हाला लय त्रास होते. आम्हाला शेतात जायचं म्हणलं की तिकडं जायचं वाटलं म्हणलं, ती वडा आहे, त्या वड्यातून जायचं म्हणलं की दुनियेचे साप बिप झाडं झुडपं लय झाले, त्याच्यामुळे आमच्या बायाला त्रास होऊ लागलाय. आणि काही वेळेस तर जनावर पाया खालून गेली, तरी साहेबाला सांगतो तर साहेब काही विनंती करला तर करत नाहीत, बोलत नाहीत. त्यांना दहा वेळेस चौकशी केले, कलेक्टर ऑफिसला पण दहा वेळेस चक्रा केले, तरी पण बी त्याने हे केलेलेच नाही.
तुमच्या वडिलांनी सांगितले की बा डॉक्टर निलंगेकर साहेब पासून ते आतापर्यंत सर्वच आमदारांना दिले.
हा नाही सर, पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्षात जुना रस्ता आहे ते आमचा.
हा,
फार ह्याकडे पाच किलोमीटरचा रस्ता आहे टोटल. ह्याकडे तर आपलं शे- अशोकनगर ते डायरेक्ट पार आपणाला हवेला टच होतोय ते पाच किलोमीटर.
अशोकनगर महादेव मंदिर पासून
हा, महादेव मंदिर पासून ते पार ते तो रस्ता आहे पाच किलोमीटर रस्ता निव्वळ चिखल, माणसं जायला येत नाही ना कुठं येत नाही. ते वडा आहे, त्याच्यात जनावर साप, त्याच्यातूनच आम्हाला जावं लागतंय बेरात्री बे ह्याच्यात. तरी मी दहा वेळेस म्हणलं साहेबाला, साहेब थोडं रस्त्यात बघा म्हणलं, तरी नाहीच अजून आज कर ते ॲप्लिकेशन घेण्याच गेले. हो करू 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 म्हणून आज दहा वर्ष झालं चालू आहे ती कुठं ना, एक दोन वर्ष झालं नाही.
आता मागणी काय
मग तेवढा रस्ता करून देवा साहेब, बस आम्हाला जायला रस्ता नाही, शेतकऱ्यांना जायला रस्ता नसल्यामुळे तेवढं सांगाल तुम्ही.
शेतकऱ्यांना?
मध्ये कसं आहे, हा रस्ता निजाम सरकारच्या काळापासून आहे. काय भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदरचा रस्ता ही. आणि त्याच्यानंतर आम्ही पाच सात वेळेस काय पाच सहा वर्षाच्या अगोदरपासून आम्ही ह्या रस्त्याच्या संदर्भात ह्या खटाटोपामध्ये आहोत, तरी पण कुणी ह्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत, बघायला तयार नाहीत. आणि तो रस्ता तिथं कुणी अडवू शकत नाही, कुणाचं त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन नाही. ही ऑलरेडी हा ऑलरेडी सरकारी रस्ता आहे एक साखळीचा काय, आणि ही आजचं नाही, भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदरचा आहे, निजाम सरकारच्या काळातला रस्ता आहे ही.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
अं, म्हणजे सरासरी आता साहेब आता तुम्ही गेलात तीन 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 पेक्षा अधिक येत आहे. आपल्याला जे पुढे मिळाले, हवेला जे मिळाले ते तीन पेक्षा हा पाच
चा रस्ता अशोकनगर पासून अशोकनगर पासून तळीखेडच्या मंदिरापर्यंतचा.
पाच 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 किलोमीटर. हा हा बिलकुल बिलकुल. हा आपल्याला हवेला टच होत आहे.
बरं, मला सांगा तुम्ही कोणत्या कोणत्या आमदारांना त्या संदर्भामध्ये निवेदन दिलंय किंवा तुमच्या लोकांकडून देण्यात आलंय?
ह्याच्या अगोदर डिप्टी कलेक्टर साहेब आले होते, तहसीलदार साहेब आले होते, मागच्या खेपेला आले ते की नाही? हा, आणि त्यांनी स्वतः पूर्ण इथून तिथून फिरून बघितले. त्याच्यानंतर आम्ही पाच सहा लोक पाच सहा वेळेस आम्ही ऑब्जेक्शन सुद्धा यांना विनंती सुद्धा केलंय.
तुमचे मी पत्र पाहिले, तुम्ही आमदार बच्चू कडू, आमदार अं, माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजी पाटणेकर साहेबांना पण दिलंय, आमदार अभिमन्यू पवार यांना पण दिलंय, आमदार संभाजीराव पाटणेकर साहेबांना पण दिलंय.
हो, हो हो,
मग एवढ्या आमदारांना तुम्ही दिल्यानंतर त्यांच्याकडून प्रतिक्रिया काय आहे?
आतापर्यंत काहीच नाही, आतापर्यंत प्रतिक्रिया काहीच नाही. जर प्रतिक्रिया आली असती तर कामाला चालू झालं असतं.
मग या संदर्भात तुम्ही आमदार संभाजीराव पाटणेकर साहेबांना अं, बोललात का?
हा, पण कोणाला?
आमदार संभाजीराव पाटणेकर साहेबांना भेटलात का या संदर्भात? बोललात का?
भेटत परवा भेटत करू करू म्हणले झालं, भेटलो होतो.
हा हा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.